अमरावती शहरामध्ये मोठ्या प्रमाणात pub, spa, cafe, MD drugs या सर्व अवैध धंद्यांचा उद्रेक होताना पाहायला मिळत आहे. अमरावतीमध्ये स्पाच्या नावाखाली खुलेआम देहविक्री व्यवसाय सुरू आहे. कॅफेमध्ये लहान लहान नाबालिक मुलं मुली अश्लील चाळे करताना पाहायला मिळत आहे. पबच्या नावाखाली रेस्टॉरंट बारमध्ये रात्रभर सकाळपर्यंत शासनाच्या नियमांची पायमल्ली करत आहे. पोलीस विभागामार्फत डीजे, डान्स फ्लोअर तसेच वाद्य वाजवण्याची परवानगी नसताना यावर पोलीस विभागामार्फत कोणतीही कार्यवाही करण्यात येत नाहीये. त्यामुळे येत्या 5 दिवसात हे सर्व बंद व्हावं, नाहीतर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष रितेश तेलमोरे यांनी दिलेला आहे.
जय भीम, जय शिवराय. मी रितेश तेलमोरे, भीम आर्मी जिल्हाध्यक्ष. आज माननीय आयुक्त साहेब, पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी साहेब यांना निवेदन देण्यात आले. अमरावती शहरामध्ये वाढत्या गुन्हेगारी व अवैध धंद्याबाबत अमरावती शहरामध्ये स्पा, पब आणि हुक्का पार्लर तसेच कपल सेंटर हे चालू आहे, अवैधरित्या चालू आहे. त्यांना जर शासकीय व शासनामार्फत त्यांना परवानगी मिळत असेल तर ते चालण्यात आम्हाला काही हरकत नाही आहे. पण त्यामध्ये स्पामध्ये सर्रासपणे देहविक्रीचा व्यापार चालत आहे असे निदर्शनात येत आहे व मौखिक तक्रारी आमच्याकडे आलेल्या आहे. त्याच्या अनुषंगाने आम्ही आज 26/8/2024 रोजी माननीय आयुक्त साहेब यांना रीतसर निवेदन देण्यात आले व येत्या 10 दिवसात ते 5 दिवसात जर हे बंद नाही झाले, अवैधरित्या जे चालत आहे ते बंद नाही झाले, तर येत्या काळामध्ये आम्ही तीव्र व उग्र आंदोलन करू. याची आंदोलन करतेवेळी काही अनुचित प्रकार घडल्यास याची संपूर्ण जबाबदारी शासन व प्रशासनाची राहील. जय भीम, जय शिवराय.